श्री स्वामी समर्थ. मृत पावलेल्या म्हणजेच आपल्या घरातील निधन झालेल्या सवाष्ण महिलांसाठी एक तिथी ही राखून ठेवलेली आहे. यालाच सौभाग्य नवमी, अहेव नवमी, अविधवा नवमी किंवा आई नवमी या नावाने ओळखले जाते. तर अशा या अविधवा नवमीच्या दिवशी आपण कोणाचे श्राद्ध करावे, त्याचप्रमाणे आपण या दिवशी अविधवा नवमी ही कशी साजरी करायची आहे, सासू सासरे हे दोन्हीसुद्धा वारले असतील तर मग एकाच दिवशी हे श्राद्ध करायचे की वेगवेगळे करायचे, त्याचप्रमाणे या दिवशी आपण नैवेद्य काय बनवायचा आहे, तो नैवेद्य कोणाला द्यायचा आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यंदा पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सोमवारी अहेव नवमी आहे. तर या दिवशी आपल्याला अहेव नवमी साजरी करायची आहे. म्हणजेच काय, तर आपल्या घरातील जी सवाष्ण स्त्री गेलेली आहे तर तिचे श्राद्ध आपल्याला या दिवशी करायचे असते. पितृपक्षातील पंधरा किंवा सोळा दिवस आपण आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करत असतो, पिंडदान तर्पणविधी करत असतो. प्रत्येकाच्या घरच्या तिथी ह्या वेगवेगळ्या असतात आणि या सर्व तिथींपैकी एक तिथी म्हणजे अहेव नवमी म्हणजेच अविधवा नवमी. प्रत्येक घरातील व्यक्ती ज्या तिथीला मरण पावलेली आहे तर त्या तिथीलाच आपण हे श्राद्ध जे आहे तर ते करत असतो. परंतु ज्या सवाष्ण स्त्रिया आहेत तर त्यांचा मृत्यू हा कोणत्याही तिथीला झाला असला तरीसुद्धा त्यांचे श्राद्ध जे आहे तर ते अहेव नवमीला म्हणजे पितृपक्षातील नवमी तिथीलाच केले जाते. हा जो दिवस आहे तर तो खास करून महिलांसाठी म्हणजे ज्या सवाष्ण स्त्रिया आहेत तर त्यांच्यासाठी राखून ठेवलेला आहे. आपल्या घरातील जर एखादा पुरुष हा मृत पावलेला असेल तर पितृपक्षामध्ये त्या पुरुषाची तिथी जी आहे तर ती त्याच्या मृत्यूची जी तिथी आहे तर ती असते. परंतु महिला जी आहे तर तिची तिथी जी आपण करत असतो तर ती अविधवा नवमीच्या दिवशीच आपण करत असतो. घरातील एखादा पुरुष गेल्यावर तो ज्या तिथीला गेला तर त्या तिथीमध्ये आपण त्याच्या नावाने पिंडदान करत असतो. तसेच विधवा महिलांची तिथी जी आहे तर ती सेपरेट केली जात नाही. त्याचप्रमाणे कुमारिकांची सुद्धा तिथी केली जात नाही. आता ज्या दिवशी पुरुषांची तिथी आहे म्हणजे आपल्या घरातील पुरुष अगोदर मृत पावलेला असेल आणि त्यानंतर त्याची बायको जर गेलेली असेल म्हणजे आपले सासरे अगोदर गेले असतील आणि त्यानंतर सासूबाई गेलेले असतील तर सासऱ्यांच्या तिथीलाच आपल्याला सासूबाईंचं सुद्धा श्राद्ध जे आहे तर ते करायचं असतं, कारण त्यांच्यासाठी वेगळ्या तिथीची आवश्यकता नसते. परंतु सौभाग्यवती स्त्री जी आहे तर तिच्यासाठी मात्र अविधवा नवमीचा दिवस जो आहे तर तो असतो आणि याच दिवशी आपल्याला त्या सौभाग्यवती स्त्रीचे श्राद्ध करायचे असते, त्याचप्रमाणे पिंडदान करायचे असते. तिचा नवरा जर जिवंत असेल तर तो हे श्राद्ध करू शकतो किंवा मुलगा जो आहे तर त्याने जरी हे श्राद्ध केले तरीसुद्धा चालते. जरी ती सौभाग्यवती स्त्री कोणत्याही तिथीला गेलेली असली तरीसुद्धा अविधवा नवमीच्या दिवशीच आपल्याला हे श्राद्ध करायचे आहे. अहेव नवमीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्नान करायचं आहे.
तसेच दक्षिणेला तोंड करून आपल्या घरातील जी स्त्री आहे तर तिने काय करायचं आहे तर त्या सौभाग्यवतीच्या नावाने तर्पण करायचं आहे. त्यानंतर तुळशीची पूजा करायची आहे, उंबरठ्याची पूजा करायची आहे, लक्ष्मीची पावले काढायची आहेत. आपल्या उंबरठ्यामध्ये तुळशीजवळ लक्ष्मीची पावले काढून त्या पावलांची आपल्याला पूजा करायची आहे. ही पावले जी आहेत तर ती आपण रांगोळीने काढू शकतो. आवर्जून त्यावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. म्हणजे काय तर सुनेने म्हणजे जी सासू गेलेली आहे तर तिच्या सुनेने, थोरली सून असेल तर तिने ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या करायच्या आहेत. आणि अहेव नवमीच्या दिवशी वेगळा असा नैवेद्य नसतो, तर इतर दिवशी पितृपक्षामध्ये आपण जो नैवेद्य बनवतो म्हणजे पुरी, पुरणपोळी, खीर, उडदाचे वडे, त्याचप्रमाणे कढी, कटाची आमटी, वरण भात, गवार, भेंडी, डांगर ह्या भाज्या असतील किंवा कारले, शेपूची भाजी, मेथीची भाजी, तर अशा ज्या भाज्या आहेत तर त्या नैवेद्यामध्ये बनवायच्या आहेत. त्याचप्रमाणे काकडी, फळांच्या फोडी, यामध्ये चिकू, केळी, सफरचंद, त्याचबरोबर डाळिंबाचे दाणे, वडे असतील, भजी, पापड, कुरडई, तसेच लिंबाची फोड आणि एक आल्याचा तुकडा. तर असं आपण इतर दिवशी पितृपक्षामध्ये जो नैवेद्य बनवतो तर तोच नैवेद्य आपल्याला अविधवा नवमीच्या दिवशीसुद्धा बनवायचा आहे. आणि प्रत्येक भागानुसार नैवेद्य जो आहे तर तो वेगवेगळा असू शकतो. आणि या दिवशी आपल्या घराची जी दक्षिण भिंत आहे तर त्या भिंतीवरती आपण त्या सौभाग्यवतीचा फोटो लावू शकतो. म्हणजे आपल्या सासूबाई असतील तर त्यांचा फोटो लावू शकतो, त्या फोटोची पूजा करू शकतो. फोटोसमोर आपल्याला दिवा लावायचा आहे. दिव्याची वात जी आहे तर ती दक्षिण दिशेला करायची आहे. फोटोला हार घालायचा आहे, हळदी कुंकू लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. त्याचप्रमाणे सौभाग्यवान सुद्धा आपल्याला फोटोसमोर ठेवायचा आहे. आणि आपण इतर दिवशी कावळ्यासाठी नैवेद्य ठेवतो, परंतु अहेव नवमीच्या दिवशी आपल्याला नैवेद्य जो आहे तर तो कावळ्याला न देता गाईला द्यायचा आहे. एका पत्रावळीवरती किंवा केळीच्या पानावरती आपल्याला अडीच पोळ्या ज्या आहेत तर त्या चुरायच्या आहेत. ज्याप्रमाणे सर्वसामान्य व्यक्तीचे जेवण असते तर त्याप्रमाणे म्हणून आपल्याला ह्या अडीच पोळ्या घ्यायच्या असतात. त्यावरती खीर, त्याचप्रमाणे इतर जे आपण पदार्थ बनवलेले आहेत तर ते थोडे थोडे पदार्थ आपल्याला टाकायचे आहेत आणि यावरती आपल्याला कच्च्या शेवयासुद्धा ठेवायच्या आहेत. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर हा नैवेद्य हा गाईला द्यायचा आहे. गाईच्या पायावरती हळदी कुंकू लावायचा आहे, कपाळावरती हळदी कुंकू लावायचा आहे आणि गाईला हा नैवेद्य द्यायचा आहे. त्याचप्रमाणे गोवऱ्याचा म्हणजे देशी गाईचं जे शेणकूट असतं तर त्याचा विस्तव करायचा आहे आणि त्यावरती आपल्याला थोडासा भात व तूप टाकायचं आहे आणि त्याभोवती उलट दिशेने गोलाकार पाणी फिरवायचं आहे. एक अगरबत्ती लावायची आहे. आणि यानंतर आपण ज्या स्त्रीला घरी बोलावलेलं आहे म्हणजे आपण सवाष्ण स्त्रीला या दिवशी जेवू घालत असतो तर तिला आपल्याला जेवायला घालायचं आहे. तिची ओटीसुद्धा आपल्याला भरायची आहे. अवश्य आपल्याला तिला सौभाग्यवान द्यायचं आहे, म्हणजे हळदी कुंकवाचा करंडा किंवा हिरव्या बांगड्या, मंगळसूत्र, तर असं कोणतंही सौभाग्यवान आपण देऊ शकतो आणि साडीने ओटीसुद्धा भरू शकतो. आपल्याला जरी साडीने ओटी भरणे शक्य नसेल तरी खणा नारळाने म्हणजे ब्लाऊज पिसाने जरी आपण ओटी भरली तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे या दिवशी आपली जी तुळस आहे तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक कणकेचा दिवा लावायचा आहे आणि हा दिवा जो आहे तर तो सुद्धा आपल्याला आपल्या घरातील मृत पावलेली जी सवाष्ण स्त्री आहे तर तिच्यासाठी लावायचं आहे. त्यामुळे दिव्याचं तोंड जे आहे तर ते आपल्याला दक्षिणेला करायचं आहे. ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. तर अशा प्रकारे अहेव नवमीच्या दिवशी आपल्या घरातील जर कोणी सवाष्ण स्त्री गेलेली असेल तर तिचे आपण श्राद्ध जे आहे तर ते करू शकतो. त्याचप्रमाणे एका सौभाग्यवती स्त्रीला आपण या दिवशी घरी बोलावून तिला जेवायला सुद्धा घालू शकतो. आता जर सासूबाईसुद्धा जर वारल्या असतील आणि सासरेसुद्धा गेले असतील तर मग आपल्याला हे श्राद्ध कसे करायचे आहे? सासूबाई जर सवाष्ण गेल्या असतील तर त्यांचं श्राद्ध जे आहे तर ते आपल्याला अविधवा नवमीच्या दिवशी करायचं आहे. आणि सासरे त्यानंतर गेले असतील तर सासऱ्यांची जी मृत्यूची तिथी असेल तर त्या दिवशी आपल्याला पितृपक्षामध्ये त्यांचे श्राद्ध करायचे असते. आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे सासरे जर अगोदर गेलेले असतील आणि सासूबाई ज्या आहेत तर त्यानंतर गेलेल्या असतील म्हणजे विधवा गेलेल्या असतील तर मात्र त्यांचे श्राद्ध करण्याची गरज नसते. सासऱ्यांचे श्राद्ध ज्या दिवशी केले जाते तर त्याच दिवशी आपल्याला सासूबाईंचा सुद्धा नैवेद्य जो आहे तर तो काढायचा असतो. थोडक्यात काय, तर जर सवाष्ण स्त्री गेलेली असेल आणि सासरे त्यानंतर म्हणजे तिचा पती त्यानंतर गेलेला असेल तर हे श्राद्ध जे आहे तर ते वेगवेगळ्या दिवशी करायचे असते. आणि जर अगोदर पुरुष गेला असेल त्यानंतर स्त्री गेलेली असेल तर मात्र पुरुषाची जी तिथी आहे तर याच दिवशी फक्त आपल्याला एकदाच हे श्राद्ध जे आहे तर ते करायचे असते.